नमस्कार. भूमी खूपच चिडलेली असते, कारण आकाशने तिला नोटीस पाठवलेली असते. ती नोटीस वाचल्यानंतर भूमीला धक्काच बसतो. भूमी स्वतःशीच बोलते, आकाश असं कसं काय वागू शकतो? आकाशकडून मला ही अपेक्षाच नव्हती. आकाशने ज्या पद्धतीने मला नोटीस पाठवली आहे ती पद्धत चुकीची आहे, पण त्याला हे कोण सांगणार? तेवढ्यात मात्र संकर्षण तिथे आलेला असतो आणि संकर्षण भूमीला म्हणतो, काय झालं? तेव्हा भूमी बोलते, तुम्हाला काय करायचं आहे? काही झालं असेल तरीसुद्धा या गोष्टीसाठी मलाच सामोरं जावं लागणार आहे. तुम्ही तुमच्या मुलासाठी मला आई म्हणून या घरात आणलं, पण एक गोष्ट मात्र तुम्ही विसरलात. मला सुद्धा एक मुलगी आहे, तिला सुद्धा तिच्या वडिलांचं प्रेम भेटलंच पाहिजे, पण त्या गोष्टीपासून तिला मात्र तुम्ही लांब केलं. तुम्ही स्वतःच्या मुलीचा विचार केलात संकर्षण, पण खरं सांगायचं तर आता विषयच समाप्त. मला तर तुमच्याशी आता बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. संकर्षण, एक गोष्ट मला सुद्धा कळून चुकली, ती म्हणजे एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही. पण मला माझ्या मुलीसाठी काहीही करायला पाहिजे, कारण मी माझ्या मुलीशिवाय राहू शकत नाही म्हणजे नाही. आणि शेवटी आपल्याला इकडे पाहायला मिळतं, आकाश रागिणीला म्हणत असतो, आत्या एवढी घाई करायची गरज काय होती? काय एवढी घाई केलीस तू आत्या? खरं सांगायचं तर हे सर्व करून तुला काय मिळालं? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा रागिणी बोलते, मग काय करायचं आकाश, इतके दिवस शांतपणे बघत राहायचं? मला हे अजिबात पटत नाही. आकाश, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुझ्यासोबत कायम होते आणि कायम राहणार, पण तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. आकाश, तू स्वतःचा विचारच करत नाहीयेस, तू फक्त आणि फक्त त्या मुलीचा विचार करतोयस. अरे पण तिला त्याची काहीच गरज नाही, कळत नाही का तुला? तेव्हा लगेच आकाश बोलतो, बस कर आत्या, बस कर. अगं खरंच तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय. भूमी तिथे का गेले का नाही याचा तू सोक्षमोक्ष लावतच नाहीस, तू उलट मलाच बोलतेस. खरंच मला तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आत्या. खरं सांगायचं तर तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच रागिणी बोलते, जाऊ देत आकाश, तुझ्यासाठी मी कितीही चांगला विचार केला तरी सुद्धा तुला असंच वाटेल की तुझ्या भूमीला मी तुझ्यापासून लांब करतेय, पण तसं नाही. तेवढ्यात मात्र भूमी मोठ्याने बोलते, अगदी बरोबर बोललात तुम्ही, तुम्हाला तर खूपच आनंद झाला असेल ना?
आम्ही दोघं वेगवेगळे झालोय म्हणून? कारण आकाशला तर तुम्ही स्वतःच्या तालावरती नाचवायला मोकळ्या. मी गेल्यानंतर तुमच्यात एवढा मोठा बदल. रागिणी पटवर्धन, स्वतःची पायरी ओळख. काय आहे ना, तुझी अगदी जशी अवस्था होती ना तसंच तू राहायचंस, पण तुला मात्र ते कळतच नाही. आकाश, अरे मी गेल्यानंतरच या बाईच्यात एवढा बदल. अरे बघितलंस का या बाईने स्वतःला कसं बदललंय ते? तेव्हा लगेच आकाश बोलतो, खरं सांगू का, मला आता या गोष्टीवर वाद नाही घालायचा. खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला या सर्व गोष्टींचा आता त्रास होतोय. तेव्हा लगेच भूमी बोलते, हे बघ आकाश, मी तुला त्रास देण्यासाठी वगैरे आलेच नाही. मी फक्त इथे याच्यासाठीच आले, ते म्हणजे तू नोटीस जी पाठवलेस त्या नोटीसला उत्तर देण्यासाठी. आकाश, मी तुझ्या कोणत्याच नोटीसला घाबरत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची आकाश, मी भूमी आहे आणि काही झालं तरी भूमी क्षितिजासाठी कोर्टात लढली तशीच तुझ्याशी लढेल. पण मी माझ्या मुलीला तुला कधीच देणार नाही. आकाश, मी तुला कधीच क्षितिजाला भेटण्यापासून अडवलं नाही, पण तू जर का म्हणत असशील की क्षितिजा माझ्याजवळच राहावी तर मला नाही चालणार. आकाश, तू चुकीचं करतोयस असं नाही का वाटत? तुझं माझ्यावरती प्रेम आहे असं तुझं म्हणणं आहे ना? अरे मग जरा विचार कर आकाश, मी का खोटं वागेन? मला खोटं वागून काय मिळणार आहे? प्लीज जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश बोलतो, भूमी एवढंच जर का आहे तर माझ्या क्षितिजाला माझ्याजवळ सोपव. तेव्हा लगेच भूमी बोलते, एवढंच? आकाश, मी तुला तुझ्या मुलीला सोपवायला तयार आहे, कारण माझ्यापेक्षाही जास्त काळजी तू तिची घेशील याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र भूमी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव आकाश, काही झालं तरी माझ्यापेक्षा काळजी तू घेशील, त्यामुळे तू स्वतःची काळजी कर. आणि लगेच भूमी क्षितिजाला आकाशच्या ताब्यात सोपवते आणि भूमी बोलते, आकाश, हीच तुझी इच्छा होती ना, त्यासाठी तू मला नोटीस पाठवायची गरजच नव्हती. आकाश, तू तुझ्या भूमीला ओळखतच नाहीस. काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी ही भूमी तुझ्यासाठी काही करायला तयार होईल. तेव्हा लगेच आकाश मोठ्याने बोलतो, भूमी थांब. भूमी, तुला कसलाही निर्णय घ्यायची गरज नाही. भूमी, तू माझ्या सोबत आहेस एवढंच मला माहिती होतं. आणि खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव भूमी, मी कधी क्षितिजासाठी नोटीस पाठवली नाही. तुला जी नोटीस पाठवण्यात आली होती ती दुसरं तिसरं कोणी नसून आत्यानी नोटीस पाठवली होती आणि माझा या गोष्टीशी काही एक संबंध नाही.
तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, म्हणजे रागिणी पटवर्धन तुम्ही आमच्या संसारात लुडबुड करायला लागलात तर? तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. मी तुझ्या संसारामध्ये ढवळाढवळ केलीच नाही. आकाशला किती त्रास होतोय ते बघून मी हा निर्णय घेतला. आणि तसंही क्षितिजा महाजनांची मुलगी आहे, त्यामुळे ती महाजनांच्याच घरात राहणार. हे ऐकून भूमी बोलते, एक मिनिट, क्षितिजा आकाश आणि भूमीची मुलगी आहे, तुमचा संबंधच नाही मुळात या गोष्टीमध्ये पडायचं. एक गोष्ट लक्षात ठेवायची रागिणी पटवर्धन, मी माझ्या मुलीसाठी काहीही करेन. तेवढ्यात मात्र आकाश बोलतो, क्षितिजा तुझ्या जवळच राहणार भूमी. खरं सांगायचं तर मला तुझ्यापासून तिला कधीच तोडायचं नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, बघितलं का रागिणी पटवर्धन, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काही करा, तरी सुद्धा क्षितिजा माझ्या सोबतच राहणार आणि शेवटी तुम्ही हरलातच. तेव्हा रागिणी स्वतःशीच बोलत असते, भूमी इथे येऊन माझ्याशी पंगा घेतेस काय? नाही ना तुझी लायकी तुला दाखवली तर बघ, तुला समजेलच तुझी लायकी, तू कशी वागतेस ती. पण एक गोष्ट मात्र नक्की भूमी, आता मात्र मी तुला सोडत नाही. आता तू माझ्याशी पंगा घेतलायस ना, नाही ना तुझी वाट लावली तर बघ. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला आकाश म्हणतो, भूमी तू क्षितिजाला घेऊन जाऊ शकतेस. आणि भूमी त्यावेळेला क्षितिजाला घेऊन जाते. तेवढ्यात रागिणी आकाशला बोलते, आकाश हे काय केलंस तू? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, एक मिनिट, खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये नाही बोलायचं. मुळात आत्या तुला हा निर्णय घेण्याचा अधिकार कुणी दिला? तू का हा निर्णय घेतलास? त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, पुरे, मी हा निर्णय घेतला कारण मला पूर्णपणे खात्री होती आकाश तू तू माझ्या बरोबर असशील, पण नाही, तू स्वतःचा निर्णय घेतलास. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाशने क्षितिजाला भूमीजवळ देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.